Rukmini Recipes and Songsमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज मी आपल्याला बटर पावभाजी करून दाखवणार आहे. यासाठी मी बटाटा, वाटाणा, ढोबळी मिरची आणि कांदे, टमॅटो, आलं लसूण पेस्टचा वापर केलेला आहे. प्रथम मी बटरमध्ये कांदे चांगले फ्राय करून घेतले आहे. त्यानंतर मी आले लसूणची पेस्ट घातलेली आहे. ते चांगले फ्राय झाल्यानंतर मी सर्व पावडर मसाले टाकले आहेत. पावडर मसाल्यानंतर मी टमॅटो चांगले गळून घेतलेले आहेत. त्यानंतर ही शिजवलेल्या भाज्या आहेत, त्याची मी चांगली पेस्ट करून घेणार आहे आणि त्या सर्व भाज्या या फोडणीमध्ये घालणार आहे. ही आपली पावभाजी तयार आहे. हे अगदी सोपे आणि साध्या पद्धतीने केलेली पावभाजी आहे. तुम्हाला खूप आवडेल. तुम्ही नक्कीच हे या प्रकारे करून पहा. तुम्हाला हॉटेलपेक्षाही छान टेस्ट लागेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.